प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पंकजा मुंडेंना अडचणीत आणण्यासाठी धनंजय मुंडे काही फाईल्स घेऊन घरी आले होते. अंजली दमानिया यांचा मोठा गौप्यस्फोट. खोक्या प्रकरणाच्या आडून हत्येचा कट. राजस्थानातून मारेकरी आले होते. भाजप आमदार सुरेश धसांचा मोठा गौप्यस्फोट. हरणाचं मांस खाल्ल्याचं दाखवण्यात आल्याचाही दावा. बीडमध्ये शेतकऱ्यांचा छळ करून कमी दरात जमिनी खरेदी केल्या. धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय राजेंद्र घनवटांवर अंजली दमानिया यांचे आरोप. मुंडे घनवटांचे फोटोही दाखवले. अवकाळीनं राज्याला झोडपलं. काढणीला आलेल्या पिकांना मोठा फटका. ऐन उन्हाळ्यात अवकाळी पावसाचा धुमाकूळ. जळगावात वीज पडून एकाचा मृत्यू. नव्या आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी शेअर बाजार 1400 अंकांनी कोसळला. निफ्टीतही पडझड. डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयात शुल्क धोरणाचा बाजारावर परिणाम. कुणाल कामराचा शो पाहणारे प्रेक्षकही अडचणीत येणार. मुंबई पोलिसांनी बजावल्या नोटिसा. जबाब नोंदवणार. कामरा मात्र समन्स बजावूनही गैरहजर.